सगळ्यात आधी मी मिलिंदजी देवरा यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि ते सपत्नीक आलेले आहेत. वहिनींचंही स्वागत करतो. शेवटी कुठलाही निर्णय घेताना एका यशस्वी पुरुषाच्या मागे महिलेची ताकद असते. आपण मगाशी भावना व्यक्त करताना आपल्या मनामध्ये ज्या भावना होत्या 1.5 वर्षापूर्वी त्याच भावना माझ्याही मनामध्ये होत्या आणि मलाही जेव्हा आपल्या कुठला निर्णय घ्यायचा असतो त्याचे बरी वाईट परिणाम होतात, पण निर्णय घेताना धाडस तर करावं लागतं आणि डॅशिंग निर्णय तर घ्यावेच लागतात. परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस माणूस ते निर्णय घेतो. मी ज्यावेळेस निर्णय घेतला त्याही वेळेस श्रीकांतच्या आईला विश्वासात घेतलं, कारण आपल्याला माहित आहे की शेवटी कुणाला तरी आपल्या जवळच्या विश्वासातल्या माणसाला काही गोष्टी असतात की आपल्याला उघडपणे सांगता येत नाहीत. काही ऑपरेशन असे असतात की ते सुई पण टोचली नाही पाहिजे. आता मी डॉक्टर नाहीये, श्रीकांत डॉक्टर आहे, पण मी डॉक्टर नसताना 1.5 वर्षापूर्वी ऑपरेशन करून टाकलं आणि कुठं टाकाही लागला नाही. बाकी काय मी आपल्याला सांगत नाही, पण आज मी आपलं मिलिंदजी मनापासून स्वागत करतो, पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो, आपल्याला खूप खूप शुभेच्छा पण देतो. खरं म्हणजे गेले जवळपास 50-55 वर्ष काँग्रेस पक्षाशी आपल्या कुटुंबाची नाळ जुळली होती. मुरली देवराजींनी देखील मुंबईसाठी, देशासाठी, या राज्यासाठी त्यांचं योगदान आहे. आपणही खासदार होतात आणि मंत्री होतात 2 वेळा.
त्यामुळे आपल्या मनामध्ये ज्या काही आज भावना आहे, खरं आहे, वस्तुस्थिती आहे. निर्णय घेताना एखादा नगरसेवक, ग्रामपंचायतीचा सदस्य देखील निर्णय घेताना 10 वेळा विचार करतो. त्यावेळेस मी तर मंत्री होतो, नगरविकास मंत्री होतो, माझ्याबरोबर 8 मंत्री होते. तुम्ही पण आज एवढं नेतृत्व केलंय, आज काँग्रेस बरोबर इतके वर्ष तुम्ही काम केलंय. बघायला गेलं तर तसं आपल्या दोघांमध्ये पण साम्य आहे. तुम्ही मगाशी बाळासाहेबांचा, मुरलीबाईंचा देखील उल्लेख इथे केला. खरं म्हणजे काही लोक असे असतात की ते पुन्हा होत नाहीत, त्यांचा पुन्हा आपल्याला पुन्हा तशी माणसं भेटत नाहीत, दुर्मिळ असतात. ते स्वतःसाठी जगत नाहीत, समाजासाठी जगत असतात, दुसऱ्यासाठी जगत असतात, आपल्या देशासाठी जगत असतात. मला काय मिळालं यापेक्षा मी देशाला काय देणार आहे असं मानणारे देखील लोक असतात. मुझे क्या मिला इससे मैं देश को क्या देने वाला हूं, ऐसी कोशिश और ऐसे मानने वाले भी कई लोग होते हैं. और उनमें से एक बाळासाहेब ठाकरे जी भी थे और मुरली भाई भी थे. आणि म्हणून तुम्ही वयाच्या 27व्या वर्षी खासदार झाला. अमेरिकेतल्या बोस्टन विद्यापीठामध्ये बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशनचं शिक्षण घेतलं. आपण उच्च शिक्षित आहात आणि समाजाला आणि राजकारणात देखील आता काळ बदललाय. उच्च शिक्षित, उच्च विद्या विभूषित विजन आहे त्या लोकांना की बाबा या राज्यासाठी आपल्याला काय करता येईल, देशासाठी आपल्याला काय करता येईल, याचं विजन ठेवून काम करणाऱ्या लोकांची गरज आहे. हे समाजाची आणि बदलत्या काळाच्या प्रमाणे जे काही काळानुरूप बदल होतात त्यासाठी आवश्यक आहे. आणि आज एक अभ्यासू, संयमी आणि मेहनत घेणारा कार्यकर्ता, नेता म्हणून आपली जी काय ओळख आहे आणि आपला दांडगा जो काही जनसंपर्क आहे ते आजच्या प्रवेशावरून या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आज काय तुम्ही सांगितलं होतं प्रमुख काही लोकांचा प्रवेश होईल, म्हणजे हे काय ह्या ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. त्यामुळे आपल्याला मी नेहमी जवळून पाहिलंय की आरोप प्रत्यारोपाच्या भानगडीमध्ये न फसता आपलं काम करत आहे. कन्स्ट्रक्टिव्ह, पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल कामावर आपला, मी देखील तेच करतो. सकाळी मी उठतो, आता दर संडेला, आज पण जाऊन आलो. डीप क्लीन ड्राईव्ह, काही लोक म्हणतात हे काय, हे तर चेलचं काम आहे, पण मी गेल्यामुळे चेल पण हातामध्ये पाईप धरतो, झाडू घेतो, आमदारही घेतात, खासदारही घेतात आणि रस्ते धुतात पाण्याने. पहिल्यांदा पाहायला मिळतंय मुंबईकरांना या डीप क्लीन ड्राईव्हमुळे पोल्युशन 350चं 100 वर आलंय, 80 वर आलंय, काही ठिकाणी 70 वर आलंय. आणि परवाच आपल्या राज्याला आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते स्वच्छतेमध्ये देशामध्ये पहिला नंबर मिळाला. ही याची फलश्रुती आहे, याचा इम्पॅक्ट आहे. काही लोक म्हणाले, काल श्रीकांतच्या इकडे गेले होते कल्याण लोकसभेत, म्हणाले आता हे रोड सफाई, रोड धुलाई चालू आहे, आता निवडणुकांमध्ये.
कुमारी से कश्मीर तक यात्रा की है तो फिर ईस्ट से वेस्ट भी यात्रा होनी चाहिए. और मैं चाहता था कि जैसे हमने पैदल यात्रा की कन्याकुमारी से कश्मीर, वैसे ही हम ईस्ट से वेस्ट पैदल यात्रा करें. मगर चुनाव का समय है और उसमें हमें थोड़ा ज्यादा समय लगता, इसलिए कांग्रेस पार्टी ने हमने निर्णय लिया कि ये बस यात्रा होगी, हाइब्रिड यात्रा होगी, बस यात्रा होगी, पैदल यात्रा होगी. सवाल उठा कि ये यात्रा शुरू कहां से होनी चाहिए. कोई लोग कह रहे थे कि वेस्ट में शुरू होनी चाहिए, कोई कह रहे थे ईस्ट में शुरू होनी चाहिए. और मैंने साफ कहा कि अगली भारत जोड़ो यात्रा सिर्फ मणिपुर से ही शुरू हो सकती है और कहीं से नहीं शुरू हो सकती.
मणिपुर बीजेपी की जो राजनीति है, बीजेपी की नफरत, आरएसएस की नफरत, उनका जो दृष्टिकोण है, उस विचारधारा का मणिपुर एक चिन्ह है। जो आपने यहां खोया, जो मेरे भाई ने बस के ऊपर कहा कि we have lost what is most precious to us, you have lost it because of the ideology of the BJP, because of the politics of the BJP, because of the hatred that the BJP and the RSS spread in their politics. I was listening to my brother when he was saying, we have lost.
1-1.5 महिन्यापासून डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये पब्लिकची इन्व्हॉल्वमेंट वाढली. NGO आले, लहान मुलं आली, कॉलेजची मुलं आली, सगळ्या संस्था त्याच्यामध्ये येऊ लागल्या, हजारो लोक. मी दर डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये 1 लाखापेक्षा जास्ती लोकांना भेटतो. एवढा मॉब असतो प्रचंड सगळीकडे. याचा परिणाम चांगला होतोय. मगाशी मी सांगितलं आपल्याला, साफसफाई तर आपण बाकी लोकांची निवडणुकीमध्ये तर करणारच आहे, निवडणुका आल्या की ते सगळं होईल. पण आता गरज आहे मुंबईच्या विकासाची. आणि मुंबई आपण, हे मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे, आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे आणि त्यासाठी आपल्याला मेहनत करायची आहे. मी पहिल्याच दिवशी जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कमिशनरना बोलवलं, मी सांगितलं एवढे खड्डे काय आहे, दर पावसाळ्यामध्ये खड्डे कशासाठी आहे, तुमच्याकडे पैसे नाहीत का? बोले पैसे बहुत आहे. मग काय काय प्रॉब्लेम काय आहे? बोले काही प्रॉब्लेम नाही. ते बोलायला थोडा घाबरत होते. बोले दरवर्षी ते रिपेअरिंग करतो ना आपण, डांबर टाकतो, नगरसेवक लोक आले त्यांना माहिती आहे दरवर्षी ते करायला लागतं रिपेअरिंग. मी म्हणालो त्यांना, मिलिंदजी किती आपले 15 वर्षामध्ये 10 वर्षात किती पैसे खर्च झाले? बोले 4,500 कोटी रुपये फक्त रिपेअरिंग मध्ये. मग मी म्हणालो जर कॉन्क्रीटचे केले असते तर पैसे वाचले असते. आणि म्हणून आम्ही ठरवलं 2 टप्प्यामध्ये मुंबईमध्ये पूर्ण रस्ते सिमेंटचे करायचे. पुढच्या 2-2.5 वर्षात Mumbai will be pothole free असा आपला संकल्प आहे. मुंबई खड्डे मुक्त करायची.
आणि त्यासाठी आपण काम करतोय. आज डीप क्लीन ड्राईव्ह आहे, रंगरंगोटी आहे, वॉल पेंटिंग आहे, पुलाच्या खालचं गार्डन आहे, अर्बन फॉरेस्ट आपण करतोय. कोणाला विश्वास बसणार नाही, परंतु जे बोलतो आपण ते करणार, जे होणार आहे तेच आपण बोलतो. हवेमध्ये बोलायचं काम आपण करत नाही, करणार नाही. आणि म्हणून आज मुंबईमध्ये आरोग्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला. आज त्याचं एकाचं उद्घाटन करून आलो मी. 3 कंटेनरमध्ये, बांधकाम बिनकाम काही नाही, 3 कंटेनर ठेवलेत, air condition container, MD doctor बसले, त्यांचा स्टाफ आहे, चेकअप होतं. 147 प्रकारच्या टेस्ट मोफत, 147 प्रकारच्या टेस्ट मोफत, गोळ्या औषध सगळं त्यांना तिथे फ्री. मी त्यांना म्हणालो काय काय कशा कशावर औषध देता? ते म्हणाले ताप आला, थंडी आला, व्हायरल आला, आणखी काही आजार छोटे मोठे लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे. मी म्हणालो पोटदुखी झाल्यावर देता की नाही औषध? बोले त्यालाही देतो. बोले आमच्याकडे पोटदुखी होणारी माणसं आमचं काम बघून वाढायला लागले. बोले त्यांना पण मोफत इंजेक्शन देऊन टाका. कोणाला गोळ्या लागतात, कोणाला इंजेक्शन लागतं, सगळी व्यवस्था केली आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. असे पोटदुखीवाले आले की त्यांना पाठवून देऊ तिकडे. गमतीचा भाग सोडा, पण आपल्याला मुंबई आपल्या देशात नाही, जगामध्ये मुंबई नंबर 1 ची करायची आहे. हा आपला संकल्प आहे. मी दावोसमध्ये गेलो होतो गेल्या वर्षी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये. मुंबईबद्दल खूप अट्रॅक्शन आहे, मुंबईबद्दल खूप आकर्षण त्यांच्या मनामध्ये आहे. मुंबई मुंबई G20 झालं आपल्याकडे, आपल्याला G20ची प्रेसिडेंटशिप मिळाली. आपल्या देशाला प्रेसिडेंटशिप मिळणं फार मोठी गोष्ट आहे. आणि मग सगळ्यांना आम्ही आदेश दिले, ज्या ज्या शहरामध्ये G20 होती मुंबई सजवली. अमिताभ कांत स्वतः बोलले की बहुत अच्छा काम किया, ऐसा ही हमें एक्सपेक्ट था. और 22 देश के लोग आए थे, वो भी खुश हो गए. मुंबई मुंबई हे वेगळंच आहे. मुंबई रात्रंदिवस चालणारी आहे. मुंबई थकत नाही, मुंबई कधी बंद पडत नाही. आता बावधनकर होते, आले होते, मुंबईवरचा हल्ला झाला, दुसऱ्या दिवशी मुंबई पुन्हा सुरू. म्हणून हे मुंबईचं वैशिष्ट्य आहे. मुंबईमध्ये कोणी उपाशी झोपत नाही.
मुंबई सतत 24/7 चालू असते. जसं आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी निर्णय घेतला, 80 कोटी लोकांना पुढचे 5 वर्ष मोफत अन्नधान्य देण्याचा निर्णय घेतला, जो कोविडमध्ये घेतला होता तो कंटिन्यू केला. कारण गरीब लोक आहेत, दारिद्र्य रेषेच्या खाली वरती. काही लोक म्हणाले गरिबी हटाव, गरिबी नाही हटली. तुम्ही तर आता काय, तुमचा काय प्रॉब्लेम नाही आहे. गरिबी हटली नाही, पण गरीब हटला. पण मोदीजींनी त्या गरिबीतून बीपीएल मधून 35-40% लोक बाहेर काढले. किती निर्णय घेतले, खूप निर्णय घेतले, सर्व समाजासाठी घेतले, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्यांसाठी घेतले. तिथे एकदा बाजूला एक शाळेचं काम आपलं होतं, दाऊदी बोहरा ट्रस्ट, तिथे पण आले होते मोदी साहेब. सबके लिए काम करते हो. अभी सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास, ये उनका संकल्प है. और महाराष्ट्र के ऊपर उनका ज्यादा प्यार है. महाराष्ट्र में हम जब बुलाते हैं तो उद्घाटन में आते, भूमि पूजन को आते. हमें जो पैसे लगते हैं फंड कोई भी प्रोजेक्ट के लिए, वो भी मना नहीं करते, उसको भी तुरंत देते. लेकिन वो जब यहाँ आते हैं तो बाकी लोग बेचैन हो जाते हैं, बेचैन हो जाते हैं. होने दो उनको, हम हमारा काम करते रहेंगे, उनकी तरफ हमें देखने की जरूरत नहीं है. हमें बहुत खुशी है, हमें गर्व भी है, अभिमान भी है कि ऐसे परिस्थिति में दुनिया के कई देशों की अर्थव्यवस्था चरमरा गई है, आगे पीछे हुई है, ऊपर नीचे हुई है, लेकिन हमारे देश की अर्थव्यवस्था को मोदी जी ने बनाए रखा है. बनाए रखा ही नहीं, सिर्फ 10वें नंबर से 5वें नंबर पे लाया है, 5वें नंबर से तीसरे नंबर पे लाने वाले हैं. 5 ट्रिलियन डॉलर का गोल उन्होंने रखा है और हमने भी, महाराष्ट्र ने भी उनको साथ देने के लिए 1 ट्रिलियन डॉलर का गोल हमारे सामने है, उसे हम जरूर अचीव करेंगे, क्योंकि महाराष्ट्र एक ऐसा राज्य है जो नीति आयोग के धरती पर मित्र सुरू केला आपण, इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आपण सुरू केली. टाटा सन्सचे चंद्रशेखरन त्याचे प्रमुख आहेत. अर्थव्यवस्था महाराष्ट्राची कशी बदलेल, कसं आपण अर्थव्यवस्था बदलू शकतो, या महाराष्ट्रामध्ये उद्योग कसे येऊ शकतात, म्हणून तुम्हाला मी सांगितलं की या महाराष्ट्रात आपल्याला उद्योग वाढवायचे आहेत. आणि तुमच्यासारखे विजनरी जेव्हा लीडर पक्षामध्ये काम करतात त्यावेळेस नक्कीच या महाराष्ट्रातले उद्योग वाढतील, उद्योजक येतील. महाराष्ट्र एक असं राज्य आहे, इथे खूप ह्यूज पोटेन्शियल आहे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी. इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, स्किल्ड मॅनपॉवर आपल्याकडे आहे आणि आपल्याकडे जमीनही आहे. त्यामुळे इथे उद्योगमंत्री बसलेले आहेत. आम्ही मागच्या वर्षी जेव्हा दावोसला गेलो त्यावेळेस 1,37,000 करोडचे एमओयू साईन केले. 1,37,000. त्यावेळेस तर आपलं सरकार नवीन होतं, नई सरकार थी, लेकिन उनको ये पता था कि महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार के रिश्ते बहुत अच्छे. उन्होंने पूछा, मोदी जी के साथ आपके राज्य के कैसे संबंध है? हमने कहा हम उन्हीं के मार्गदर्शन में काम कर रहे हैं और इसलिए उनको क्या है, केंद्र और राज्य दोनों जो इन्वेस्ट करते हैं उनको किसी बात की चिंता नहीं होनी चाहिए. इसलिए हमने पॉलिसी बदल डाली, सिंगल विंडो क्लियरेंस शुरू किया, कैपिटल सब्सिडी, जो जो करना था सब किया. इसलिए मेरे ख्याल से आउट ऑफ 1,37,000 आपण जवळपास 83% त्याच्यातलं एक्झिक्युशन झालं, इम्प्लिमेंट झाले एमओयूज. ये बहुत बडी अचीवमेंट आहे. आणि यावेळेस देखील आम्ही जाऊ, नक्कीच त्याच्यापेक्षा जास्तीचे एमओयू साईन होतील. आपल्या राज्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि म्हणूनच मी एवढं सांगण्याचा उद्देश एवढा की आपण हे राज्य सर्वांगीण विकास करायचा आहे, सर्व घटकाला न्याय द्यायचा आहे. आपल्याकडे शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, महिला भगिनी आहेत, यूथ आहे आणि व्यापारी वर्गही आहे, उद्योगपतीही आहेत. आणि म्हणून या सगळ्यांना आपल्याला सोबत घेऊन पुढे जायचं आहे. आणि त्यासाठी आज मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही आज शिवसेनेमध्ये आलात, तुमचं मी स्वागत केलेलं आहे.
मी देखील तुम्हाला माहित आहे कसं काम करतो. ग्राउंडवर उतरून ग्राउंड रियालिटी काय असते ते मला माहीत आहे आणि त्यामुळे आपल्याला लोकांशी संवाद साधण्याची आवश्यकता असते. ऑफिसमध्ये बसून तुम्ही राज्याला पुढे नेऊ शकत नाही, तुम्हाला जायलाच लागेल, तुम्हाला फील्डवर जायला लागेल. आणि म्हणून मी मग काल कोणीतरी म्हणत होतं, त्यांनी माझा लेखाजोखा काढत होते की मुख्यमंत्री झाल्यापासून मी किती म्हणजे राज्यामध्ये आणि राज्याच्या बाहेर किती दौरे केले. आता त्याच्यावरती मी म्हणालो अंदाज काय, बोले सगळ्यात जास्त. शेवटी आपल्याला राज्याला पुढे न्यायचं असेल तर हे करणं आवश्यक आहे. आज तुमच्या बरोबर आलेले सुशीलाबेन शाह आहे, माजी महिला उद्योगाचे अध्यक्ष प्रमोद मांढरेकर आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत मुंबईचे सुनील नरसाळे, गजेंद्र लष्करी, राम बच्चन मुराई, हंसा मरू, सर्व नगरसेवक पदाधिकारी तर आलेलेच आहेत, परंतु तुमच्याबरोबर विविध क्षेत्रामध्ये काम करणारे उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, त्यांचा अनेक संस्थांशी संबंध आहे. मगाशी म्हणाले ते आपले 85 वर्ष त्यांचं जवाहरभाई, हा ते म्हणाले मला, आपका काम हमने देखा है, अभी 10 लाख हमारे समाज के लोग आपके साथ जुड़ गए, म्हणजे मोठी गोष्ट आहे. असे लोक तुमच्या बरोबर आज आलेत, मी त्यांचं स्वागत करतो. याच्यामध्ये अनेक लोक म्हणजे खूप लोक आहेत, त्याच्यामध्ये किती नावं घेऊ मी. सुशील व्यास आहेत, पूनम कनोजी आहेत, संजय शहा डायमंड मर्चंटचे व्यापारी आहेत, जैन अल्प सेवा संस्था जी आहे आणि ते आहे, दिलीप सकेरी आहेत, हेमंत बावधनकर मगाशी मी ते हे केलं, त्यांचं नाव घेतलं, आणि अनेक लोक यामध्ये प्रशांत झवेरी जैन समाजाचे लीडर, समर्थलाल मेहता, सौरभ शेट्टी, रमेश भाई, हरीश थारिया, ॲडव्होकेट त्रिंबक तिवारी आणि Kanti Mehta, all India Jain federation president, Kailash Murarka, president all India plastic market, आणि खूप लोक आहेत, सगळ्यांची नावं घेऊ नको ना, नाही कोणाचं राहून गेलं तर प्रॉब्लेम होतो ना, म्हणून खूप सगळे लोक आले तिकडे. अग्रवाल समाजाचे आहेत, जवेरी बाजारचे आहेत, डायमंड व्यापारी आहेत, सगळे आहेत. आणि जैन मंदिर आहे, मारवाडी समाज आहे, मेटल स्टीलवाले आहेत, गोल्डवाले आहेत, गुजराती व्यापारी आहेत, सगळे आहेत, सगळे लक्ष्मीपुत्र आहेत. त्यामुळे तुम्ही एवढं सगळं भंडार घेऊन आलेला आहात. मेहनत करायला आपण मागे नाही, मेहनत आपण भरपूर करूया. आणि या सर्व लोकांचे जे काही नेटवर्क आहेत ते आपण समाजाच्या हितासाठी वापरूया, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि मी ठरवलंय की मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्या दिवसापासून माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण, जीवनातला प्रत्येक क्षण फक्त आणि फक्त या राज्याच्या विकासासाठीच खर्च करायचा आहे. बाकी माझी काही अपेक्षा नाहीये. मला आपण ओळखता जवळून आणि त्यामुळे श्रीकांत आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी ठरवल्या. चांगलं एक आज योग आला आणि श्रीकांतही सगळं मेहनत करतोय. आमचे सर्व नेते मंडळी आहेत, सर्व लोक आपल्याला प्रेम देतील, आपल्याला विश्वास देतील आणि नक्की आपण एक चांगलं काम करू, या महाराष्ट्राला पुढं नेऊ. कारण आपल्याला पॉझिटिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम करायचं आहे, आपल्याला निगेटिव्ह मोडमध्ये जायचं नाही. होणार नाही हे बिलकुल आपल्या डिक्शनरीमध्ये शब्द असताच कामा नये. होणार नाही हे सांगायला काय टाइम लागतो? नहीं होगा ये बताने के लिए कुछ स्किल लगता ही नहीं, लेकिन नहीं होने वाला कैसे हम करके दिखाएंगे इसको स्किल लगता है.